जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर शहरात पहिल्या श्रावण सोमवार निमित्त 5 ऑगस्ट रोजी नवापूर शहरातील श्रीद्वारकेश्वर महादेव मंदिर येथे सायंकाळी 7 वाजता भगवान महादेव भरत माणिकरावजी गावित व त्यांच्या धर्मपत्नी सौ संगीता भरत गावित यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. तसेच सुमाणिक गावित परिवार नवापूर यांच्या वतीने भाविक भक्तांना सकाळी गिर गाईच्या दुधापासून बनवलेले शुद्ध ताक व सायंकाळी महाआरतीनंतर साबुदाणा खिचडी प्रसाद वाटप करण्यात आला. महाआरती कार्यक्रमास शहरातून भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवापूर प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.